बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अर्जुन उवाच. तरी देवा हे ऐसे कैसे, जे ज्ञानिया स्थिती भ्रंशे, मार्गू सांडुनी अनारिसे चालत देखो. सर्वज्ञ होई जे होती ययोपादेही जाणती, तेही परधर्मे व्यभिचरती कवणे गुणे. बीजा आणि भूसा अंधू निवाडून नेने जैसा, नावे देख नाही तैसा बळे कापा. जे असता संगु सांडिती, तेची संसर्गु करिता न धाती, वनवासी सेविती जनपदाते. आपण तरी लपती स सर्वस्वे पाप चुकविती, पळी बलत्कारे सु सुईजती तयाची माझी. जयाची जीवे घेती विवसी, तेची जडोणी ठाके जीवेसी, चुकविता ते गिवसी तया तेनी. ऐसा बलात्कारू ऐकू दिसे, तो कवनाचा येत आग्रह असे, हे बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे. श्रोतेहो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. देवा, हे असे कसे होते की ज्ञानियांची सुद्धा स्थिती भ्रष्ट होऊन ते सन्मार्ग सोडून भलत्याच मार्गाने जातात असे दिसून येते. असे का व्हावे? जे सर्वज्ञ असतात व त्यांना त्याज्य काय व ग्राह्य काय हे माहिती असते, तथापि ते देखील स्वधर्म सोडून परधर्माचे आचरण कोणत्या कारणाने करीतात? जसे आंधळा मनुष्य धान्य आणि कोंडा याची निवड करून निराळे करण्याचे जाणत नाही, तसे कधी कधी क्षणभर डोळसाच कळत नाही. असे का व्हावे? जे असलेला सर्व संग सोडतात तेच पुन्हा किती संग केला तरी तृप्त होत नाही व सर्व सोडून वनवासात असलेले पुन्हा व्यावहारिक लोकात येऊन राहतात. वास्तविक आपण पापापासून अलप अलिप्त असावे म्हणून भीतीने लपून बसतात व पाप आपल्या हातून होऊ नये अशी इच्छा व प्रयत्नही करतात, परंतु त्यांना पुन्हा बलात्काराने त्या पापातच कोणीतरी घातल्याची प्रतीती येते. ज्या विषयांची ते मनापासून किळस बाळगतात तेच विषय त्यांच्या जीवाशी येऊन जडून चिकटून राहिलेले दिसतात. ते चुकवायचा प्रयत्न केला तरी उलट ते पुन्हा येऊन त्यांनाच घेरतात. अशा रीतीने ज्ञानवानाच्या विषय सेवनात एक बलात्कार दिसतो. तो येथे बलात्कार म्हणजे बळजबरी करण्याचा आग्रह कोणाचा आहे, हे देवांनी कृपा करून मला सांगावे, असे अर्जुन म्हणाला. श्री भगवान उवाच. तव हृदय कमळ आराम, जो योगियांचा निष्काम, तो म्हणतसे पुरुषोत्तमो सांगेल ऐक. तरी हे काम क्रोधूप आहे, जयांचे कृपेची साठवण नाही, हे कृतांताच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदारीचे वाघ, भजन मार्गाचे मांग मारक जे.
हे देह दुर्गीचे धोंड, इंद्रिया ग्रामीचे कोड, याचे व्योमोहादिक दबड जगावरी. हे रजगुण मानसींचे समूळ आसुरीचे, धालेपण याचे अविद्या केले. हे रजाचे कीर झाले, परी तमासी पडिये ते भले, तेने निजपद या धिदले प्रमाद मोह. हे मृत्यूच्या नगरी मानी जती निकिया परी, जे जीविताचे वैरी म्हणोनिया. जयांसी भुललिया अमिषा, हे विश्वनपुरीसी घासा, कुळवाडीचिया आशा चाळीतसे. कौतुके कवळिता मुठी, जिये चौदा भुवने थेंकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाली दुल्ली. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कौतिके, तिया दासीपणाचे बिके तृष्णा जे. हे असो मोहे मानिजे, याते अहंकार घेपे दिजे, जेने जग आपुलेची भोजे नाचवीत असे. जेने सत्याचा भोकसा काढिला, मग अकृत्य तृणमुकुटा भारिला, तो दंभू रुडविला जगी इही. साध्वी शांती नागविली, मग माया मागी शृंगारली, ते करी विटाळविली साधू वृंदे. ही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची खाय काढिली, चितया मान मोडिली उपशमाची. ही संतोष वन खांडिले, धैर्य दुर्ग पाडिले, आनंद रोप सांडिले उपडुनिया. ही बोधाची रोपे लुंचिली, सुखाची लिपी पुसिली, जिवारी आगी सुदली तापत्रयाची. हे अंगा तव घडले, जीवीची आती जडले, परिनातुडी गिवसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी, वसती वसती ज्ञानाच्या एकाहारी, म्हणून प्रवतले महामारी सावरतीना. हे जळी विन बुडविती, आगी विन जाळीती, न बोलता कवळीती प्राणिया ते. हे शस्त्रविन साधिती, दोरे विन बांधिती, ज्ञानी अशी तरी वदिती पैज घेऊनी. हे चिखले विन रोविती, पाशिके विन गोविती, हे केवना जोगे न होती तोटेपणे. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला गहन भावार्थ समजवतात. तेव्हा हृदयरूपी कमलात वास्तव्य करणारा आणि योगीजन ज्यांची निष्काम बुद्धीने इच्छा करतात असा जो पुरुषोत्तम तो अर्जुनास म्हणाला, सांगतो ऐक. अरे, हृदयामध्येच वास करणारे हे प्रत्यक्ष काम आणि क्रोध हे पुरुषास पापामध्ये बलात्काराने प्रवृत्त करणारे आहेत. हे असे आहेत की त्या कामक्रोधाच्या ठिकाणी दयेचा साठा असा बिलकुल नाही. फार काय सांगावे, दुसऱ्यांचा नाश करण्याविषयी हे कामक्रोध साक्षात यमाप्रमाणे सामर्थ्यवान मानले जातात.
हे कामक्रोध ज्ञानरूप धनाच्या ठेवीवरच नाग होत व विषयरूपी दर्याखोऱ्यातील वाघ होत आणि भजनमार्गीचे वाटमरे मांग आहेत असे समज. देहरूप डोंगरी किल्ल्यावरील मोठे दगड आहेत व इंद्रियरूप गावातील कोंडवाडे गावकूस आहेत आणि विवेकात्मक भ्रांती वगैरे उत्पन्न लावण्याच्या रूपाने ह्यांच्या जगावर धाक दशपट शहा आहे. हे मनात असलेल्या रजोगुणांचे वळलेले आहेत व हे मुळापासून आसुरी संपत्तीतील आहेत. ह्यांचे भरणपोषण व तृप्ती अविद्येनेच केलेले आहे. हे वास्तविक रजोगुणापासून तयार झालेले आहेत खरे, तरी पण तमोगुणाचे फार आवडते होऊन राहिले आहेत. म्हणून तमोगुणाचे आपले सर्वस्वपद अर्थात अनावधानता व विवेक ह्यास दिले आहेत. म्हणून मृत्यूचे नगरात ह्यांना चांगल्या प्रकारचा मान मिळतो, कारण हे जीवितांचे शत्रू आहेत. कारण चमत्कार सांगावा, यांच्या नुसत्या भुकेच्या इच्छेला हे विश्व एका घासाला देखील पुरे पडत नाही. आणि अशा ह्याही अशाही त्यांच्या व्यापारीची देखरेख व वृद्धी करते. जिने सहज लीलेने आपल्या मुठी मिटल्या असता त्यात मावण्याला चौदा भुवनेही कमी आहेत. अशा तऱ्हेची जी भ्रांती आशेची अतीव लाडकी धाकटी बहीण आहे. भ्रांती केवळ भातुकली खेळता खेळता सहज तिची लोकरूप खाऊ खाऊन टाकते आणि त्या भ्रांतीचा दासीपणाचे बळावरचे तृष्णा जगली व पुष्ट झाली आहे. हे असो, ह्या कामक्रोधांच्या मोहाच्या घरी मान प्रतिष्ठा आहे आणि जो अहंकार आपल्या कम करामतीने सर्व जगाला नाचवितो तो अहंकार त्यांच्याशी देवघेव करीत असतो. ज्याने दंभाने पोटी असलेल्या सत्याचा कोथळा फाडून टाक काढला व त्या सत्याऐवजी दुष्ट कृत्याचा पेढा भरला असा तो दंभ त्यास ह्यानीच कामक्रोधानीच जगात पुढे प्रसिद्धीला आणले. या कामक्रोधांनी प्रतितारून शांतीला लुबाडून वस्त्रहीन केले व त्या वस्त्रालंकारांनी मायारूप मागिनीला सजविले आणि तिच्याकडून साधूचे समुदाय भ्रष्ट करविले. त्या कामक्रोधाने विवेकांचे आश्रयस्थानच नाहीसे केले, वैराग्याची कातडी काढली आणि इंद्रिय निग्रहाची जिवंतपणीच मान मुरगुटून टाकली. ह्यांनी संतोषरूप तोडून टाकले, धैर्यरूपे किल्ले पाडून जमीन जमीनदोस्त केले आणि आनंदरूप लहान रोपटे उपटून टाकले. ह्यांनी ज्ञानाची रोपे खुडून टाकली, सुखाचे नावसुद्धा भाषेने पुसून टाकले आणि प्राणीमात्राच्या हृदयात त्रिविध तापाचे निखारे पसरून टाकले. हे शरीराबरोबरच उत्पन्न झालेले असून अंतःकरणाशीच सारखे चढून राहिले आहेत, परंतु शोध करायला गेले असता ब्रह्मादिकासही ते सापडत नाही. हे कामक्रोध आत्मस्वरूपाच्या अगदी शेजारी आणि वृत्तिज्ञानाच्या पंक्तीला बसतात, म्हणून हे महाप्रलय करण्यास उसळून प्रवृत्त झाले तर कोणाला आवरत नाही.
यांचा यांचा काय पराक्रम सांगावा? हे कामक्रोध जीवाला पाण्याशिवाय बुडवितात, अग्निशिवाय जाळतात, हे शस्त्राशिवाय ठार मारतात, दोराशिवाय बंधन करतात आणि तत्ववेत्यांना तर प्रतिज्ञापूर्वक पैजनेत ठार मारून टाकतात. हे चिखलाशिवाय रोवतात, जाळीच्या पाशाशिवाय लोकांना बांधून ठेवतात आणि शरीराच्या इतक्या अंतर्यामी घुसून पोहोचल्यामुळे यांच्या बरोबरीचे सामर्थ्य दुसरे कोणी नाहीत. हे कोणासही आटोक्यात आणता येत नाहीत व हे कोणासारखे आहेत हे सांगता येत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.